त्याचं उत्तर देईन. मला ह्याच्यातलं काही आता माहित नाही. एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं. एक मिनिट जरी असलं तरी असं चालत नाही.
थांबा जरा, ऐकून घ्या.
ही पद्धत नाही. मी मी प्रश्न
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये एकीकडे मंत्री महोदयांनी सांगितलं आठवीचा वर्ग मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही. एकीकडे त्याच उत्तरामध्ये मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम आर टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार आठवीचा वर्ग मंजूर करण्यात आले. खाली मंत्री महोदयांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की वित्त विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी, तर माननीय या राज्याचे अर्थमंत्री इडाए ओबीसी विभागाने आठवी नववी दहावी विना अनुदानित या तत्वावर मंजुरी दिलेली आहे. तर आमचं असं मत आहे अध्यक्ष महोदय की अर्थमंत्री महोदयाला विनंती आमची की तुम्ही आठवी नववी आणि दहावीच्या वर्गाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर, कारण की यांनी अगोदरच मंजुरी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्री महोदय, अर्थमंत्री महोदय, आदरणीय अर्थमंत्री महोदय,
संविधानावर कोण सुरू करतंय? बोला बोला, मी ऐकतोय.
अर्थमंत्री महोदय, आर टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार इत्या आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही वित्त विभाग आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री महोदयांनी द्यावा अशी विनंती आमची.
महोदय तपासून मी त्याचं उत्तर देईन. मला ह्याच्यातलं काही आता माहित नाही. एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं. एक मिनिट जरी असलं तरी असं चालत नाही.
थांबा जरा, ऐकून घ्या.
ही पद्धत नाही. मी मी प्रश्न विचारायची या संदर्भामध्ये आमची स ऐका, अ, म- अख्ख्या मुख्य सॉरी अध्यक्ष अध्यक्ष महोदय,
बसा, तुम्ही प्रश्न विचारलात ना, बसा. एक मिनिट. नारायण नारायण कुचेजी, ही काय पद्धत नाही. एक मिनिट, उपमुख्यमंत्री महोदय थांबा जरा, तुमचं झालं, बोलून घ्या, तुमचं झालं,
चार वेळेस पत्र दिले, आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या, काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही. आमची विनंती हात जोडून की या विद्यार्थी वीस तो ऊस तोडाचे कामगाराचे मुलं यांना आठवी नववीच्या मुलासाठी परवानगी द्या वित्त विभागाने, हीच आमची विनंती अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही याच्यात काय वाईट बोलतोय?
नारायण कुचेजी, तुमचं पोटतिडकीने तुम्ही विषय मांडताय, हे सगळं स्वागतार्ह आहे, परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी आपण संधी द्यायची की नाही? आपण बसून घ्या ना, तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर परत उठा.
बोला मंत्री महोदय, सावे साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नारायण कुचे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नावर मी उत्तर हे देऊ शकतो की आपण काही लोकांना त्या काही दोन हजार वीस मध्ये अनेक लोकांना आपण त्यावेळेस एकसष्ट आश्रमशाळांना आपण परवानगी दिली होती आणि त्यावेळेस त्यापासून त्या शाळांचा पण नंतर वित्त विभागाने आणि कारण की यांना ज्यावेळेस पहिल्यांदा परवानगी दिली त्यावेळेस पहिली ते सातवी ही कंडिशन टाकूनच दिली होती. त्याच्यामुळे नंतर मंत्रिमंडळात असा निर्णय झाला की बाकीचे जे आहेत ते त्यांनी दुसऱ्या शाळेत जिल्हा परिषदच्या किंवा या शाळेत घेतल्या पाहिजेत, या शाळेमध्ये त्यांना तो पण त्यांचा नैसर्गिक वाढ म्हणून जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळेत देतो अशी त्यांची मागणी आहे. त्याचा विचार आपण मंत्रिमंडळात हा प्रस्ताव ठेवून नक्कीच विचार करू.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.